श्री कपर्दिकेश्वर देवधर्म संस्था शिवनेरीचे शिलेदार समूह व ग्रीन व्हिजन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ओतूर नगरीतील ऐतिहासिक तिसरा दिवाळी पहाट संगीत महोत्सव दोन हजार पंचवीस स्वरगंगेच्या काठावरती पर्व तिसरे, गायक मुग्धा व प्रथमेश, बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेपाच वाजता. स्थळ स्वर्गीय आमदार श्रीकृष्ण रामजी तांबे कुस्ती स्टेडियम, ओतूर. संयोजक श्री अनिल शेठ तांबे, श्री पोपट नलावडे, श्री महेंद्र पानसरे आणि नेहमीप्रमाणेच निमंत्रक प्राध्यापिका सौ शुभांगी रमेश डुंबरे व श्री रमेश शिवाजीराव डुंबरे. आम्ही जाणार आहोत. आपणही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आनंद घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली.